मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवदुर्गा उत्सवासाठी भाविकांची या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे. DYSP साहेब आपल्या सोबत जोडलेले आहेत. बंदोबस्त संदर्भात आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर, MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल आजच्या विसर्जना दिनानिमित्त?
आज दुर्गा उत्सवानिमित्त आज विसर्जन मिरवणूक भुसावळ शहरामध्ये चालू आहे. जी मेन मुख्य मिरवणूक आहे याच्यामध्ये जवळपास 50च्या आसपास मंडळ सहभागी झालेले आहेत. उत्साहपूर्ण वातावरण आहे. मोठ्या संख्येने भुसावळकर पण या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी भुसावळ शहरातील सर्व पोलीस आम्ही सर्वजण दक्ष आहोत. योग्य तो बंदोबस्त नेमलेला आहे. आतापर्यंत सर्वपणे शांततेमध्ये विसर्जन मिरवणूक सुरू आहे.
आतापर्यंत किती मिरवणूक ठिकाणी पार पडलेल्या आहेत?
आतापर्यंत जवळपास 15च्या वर मंडळ या इथून पार पडलेले आहेत. बाकी मंडळ लाईनीमध्ये लागलेली आहेत, ती पण आता थोड्या वेळातच या ठिकाणून 12 वाजेपर्यंत मिरवणूक संपेल.
धन्यवाद साहेब. आपण वाघ साहेब पण जुळलेले आहेत. वाघ साहेब पण दोन शब्द आपल्याशी बोलणार. सर, मिरवणुका संदर्भात काय सांगाल?
मिरवणुका संदर्भात एवढं सांगेल की 52 मंडळ आहे, सर्वांचा चांगला सहयोग आहे. आतापर्यंत कुठलीही अनुचित प्रकार घडलेला नाही. नगरपालिका असेल, पत्रकार बंधू असेल, MSCB असेल, सर्व जे विविध खात्यातले लोक असेल त्यांचा चांगला सहयोग आहे. आताही बघत असाल की सर्वजण खांद्याला खांद्या लावून उभे आहेत आणि त्याच्यातच नक्कीच पत्रकार बंधू आम्हाला चांगला सहयोग करताय. एका पत्रकाराने थोडे वाद झाले होते तर लगेच कळवलं, तर आम्ही तिथे जाऊन मिटवले पण ते लगेच, म्हणजे सर्वांचं सहकार्य आहे.
तर आतापर्यंत साधारणतः 50 मंडळे रांगात आहे. किती मंडळ पार पडलेले आहे? किती वाजेपर्यंतची शेवटची परवानगी दिलेली आहे?
15 मंडळ झालेले आहेत, 35 मंडळ बाकी आहे. पण दरवेळेस 12 वाजेपर्यंत 35 ते 40 मंडळ जात असतात. बघू यावर्षी पण जास्तीत जास्त मंडळ आपण मिरवणुकी मार्ग संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद साहेब. वाघ साहेबांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय सुरळीतपणे मंडळाचे जे मिरवणूक आहेत ते पार पाडण्याचा पूर्णपणे प्रयत्न सुरू आहे. साहेबांना सांगितलेलं आहे की आतापर्यंत साधारणतः 15 मंडळ या ठिकाणी पार पडलेले आहेत. 35 मंडळ रांगेमध्ये आहेत, ते पण सुरळीतपणे या ठिकाणी पार पडणार आहेत. आतापर्यंत कोणतेही मिरवणुकीमध्ये गालबोट लागलेलं नाहीये, सुरळीतपणे सुरू आहेत. काटेकोर बंदोबस्त सुरू आहेत. पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचबरोबर नगरपालिका प्रशासन देखील या उपस्थित आहे. पुढील अपडेट MH19 न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण MH19 news सोबत जुळलेले राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.